नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तिळाची वडी खुसखुशीत होण्यासाठी आणि टेस्टी होण्यासाठी आज आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला तिळाची वडी बनवायची, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला तीळ. तीळ इथे मी एक कप घेतलेले आहे आणि वजनी हे सव्वाशे ग्रॅम आहे. आता तीळ घेताना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तीळ घ्यायचे आहे, कारण इथे मी गावरान तीळ घेतलेले आहे. गावरान तिळामुळे चव खूप छान येते, त्यासाठी गावरान तीळच तुम्ही घेतले तरी चालतील. आता मंद गॅसवर आपल्याला चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे तीळ आपले खमंग भाजून झालेले आहे. आता ही तीळ आपण काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचे आहे आपल्याला एक कप शेंगदाणे आणि वजनी हे सव्वाशे ग्रॅमच आहे. इथे मी कपाचं सुद्धा माप सांगितलेलं आहे आणि वजनी सुद्धा माप सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमची सुद्धा ही तिळाची वडी अजिबात बिघडणार नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही केली तरी अजिबात बिघडणार नाही आणि एकदम परफेक्ट होईल. तर बघा, इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले, साल काढून घेतलेली, पण परत आपल्याला खमंग हे भाजून घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे सालवाले साधे शेंगदाणे असेल ते सुद्धा तुम्ही घ्यायचे, खमंग असे भाजून त्याची साल काढून घ्यायची आहे. आता हे आपण भाजून घेऊ. शेंगदाणे सुद्धा खमंग असे भाजलेले आहे, हे सुद्धा आपण काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. तर इथे आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आणि पूर्णपणे हे थंड झालेले आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहे आणि रवाळ असे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणे रवाळ असे वाटून घेतलेले आहे. आता यामध्येच घालायचे आहे आपण भाजलेले तीळ, हे सुद्धा आपल्याला याच पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणे आणि तीळ हे रवाळ असे वाटून घेतलेले आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता काढल्यानंतर यामध्ये आपण जो सिक्रेट पदार्थ वापरणार आहे तो म्हणजे इथे घेतलेले आहे मी दूध पावडर. तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. इथे मी अर्धा कप घेतलेली आहे आणि वजनी जर म्हणाल तर ही पन्नास ग्रॅम आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड. इथे मी साखरेत बारीक केलेली वेलची पूड आहे, ही अर्धा चमचा घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडर घातल्यामुळे काय होतं, चव अतिशय छान येते. तुम्ही माझ्या पद्धतीने ह्या संक्रांतीला तिळाची वडी अशा पद्धतीने बनवून बघा, सगळ्यांनाच खूप आवडेल. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
सगळ्या कणाकणाला दूध पावडर आणि वेलची पूड ही लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा साजूक तूप. आता तूप घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळ किती घालायचा तर आपण शेंगदाणे आणि तीळ हे सव्वाशे सव्वाशे ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजे एक एक कप घेतलेला आहे. तर इथे गूळसुद्धा एक कप घेतलेला आहे आणि वजनी हा दोनशे ग्रॅम आहे. गूळ मी इथे सेंद्रिय घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, कुठेही पाक वगैरे करायचा नाही. मंद गॅसवरच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ सगळा वितळलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता, कुठेही गठोळी वगैरे राहिलेली नाही. तुम्ही गूळ किसून घेऊ शकता किंवा कट करून सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, पटकन असा हा वितळला जातो, एकसारखा होतो. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. आता गूळ वितळल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेलं ते सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, कुठेही एक तारी पाक, दोन तारी पाक किंवा कडक पाक असं आपल्याला अजिबात करायचं नाही. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि प्रेस करत करत पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता तुम्हाला जर ह्या स्टेपला मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर दोन चमचे फक्त यामध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता आपल्याला वडीचं मिश्रण थापून घ्यायचं आहे. इथे मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताट असेल तर ताटामध्ये सुद्धा तुम्ही वडी बनवू शकता. आता हे मिश्रण आपल्याला सगळं यामध्ये घालायचं आहे आणि घातल्यानंतर आपल्याला प्रेस करून थापून घ्यायचं आहे. आता वडी तुम्हाला किती जाड पातळ हवी त्यानुसार तुम्ही थापायचं आहे. आता वडीचं मिश्रण सगळं ट्रेमध्ये थापून घेतलेलं आहे आणि वडी छान दिसण्यासाठी यावरती मी काही तीळ भुरभुरणार आहे. तुम्ही शेंगदाण्याचे छोटे छोटे तुकडे जरी घातले तरीही चालतील, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्यानंतर यावरती घालायची आहे अगदी थोडीशी भाजलेली खसखस, त्यामुळे वडी अतिशय छान लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते. करायला खूप सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. कधी तुम्ही बनवली नसेल तर ह्या पद्धतीची एक सिक्रेट पदार्थ घालून जरूर करून बघा. आता यावरती तीळ आणि खसखस घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी छान अशी सेट होईल.
ते वडीचं मिश्रण सगळं थंड झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती मोठी कट करायची, छोटी कट करायची, कारण लहान मुलं खाणार असतील तर त्यांच्यासाठी छोटी करायची, त्या पद्धतीने तुम्ही कट करायची आहे. तर बघा खूप छान अशी कट होत आहे. आता आपण सगळी वडी कट करून घेऊ. तर इथे आपण सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे आणि आता आपण वडी काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी निघालेली आहे आणि कुठेही खाली चिकटलेली नाही, एकदम परफेक्ट असं आपलं प्रमाण झालेलं आहे. मी तुम्हाला कपाचं सुद्धा प्रमाण सांगितलेलं आणि वजनीसुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळे वडी बिघडण्याचा प्रश्न येतच नाही. खूप सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे. अगदी म्हातारे आजी आजोबा असतील, ज्यांना दात नसतील ते सुद्धा ही वडी खातील एवढी ही मौसूद अशी वडी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी तयार झालेली आहे. तर ह्या संक्रांतीला किंवा थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा पौष्टिक अशी ही तिळाची वडी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.